उद्धव ठाकरे गटांना पत्र लिहा, म्हटलं स्वतःच्या पक्षालाही लिहा, आम्हालाही लिहा, BJPलाही लिहा, राज ठाकरेंचा पक्ष आहे त्यालाही लिहा आणि त्यांची या प्रश्नासंदर्भात काय भूमिका आहे ते त्यांना लेखी किंवा तोंडी जी काही पद्धत असेल त्यांना सांगण्याचा आग्रह मुख्यमंत्री म्हणून आपण करा.
शरद पवारांचा रोल मोठा आहे, कारण भुजबळ त्यांच्याकडे विनंती करायला गेले की वातावरण थंड करा, मग शरद पवारांना आवाहन करणार
मी असं कोणालाच आवाहन करत नसतो.
त्यांनी भूमिका स्पष्ट केली, ओबीसीतून आरक्षण द्यावं की नाही?
आम्ही असं पक्षाने स्वतःच्या भूमिका स्पष्ट केल्या पाहिजेत, ही आमची भूमिका.
साहेब, विशाळगड प्रकरणामध्ये उच्च न्यायालयानं सरकारला सवाल केला आहे की भर पावसात हातोडा चालवत होत्या, भर पावसामध्ये ही कारवाई करणं योग्य होतं का? उच्च न्यायालयानं सरकारला सुनावलं.
माझं म्हणणं असं आहे की सुनावण्यापेक्षा शासनाला त्यांनी असं कंटेम्प्टमध्ये काढलं पाहिजे. का डिव्हिजन बेंचचं एक जजमेंट आहे मोता साहेबांचं की पावसामध्ये घरं पाडता कामा नये.
लोकसभा
शासनाची सुद्धा भूमिका आहे की पावसामध्ये बेघर करू नये किंवा पाडू नये, किंवा कोर्टाने शासनाला कंटेम्प्ट प्रोसिडिंग्समध्ये घ्यावं.
विधानसभेची काय स्ट्रॅटेजी आहे वंचित बहुजन आघाडी?
येईल तेव्हा आम्ही सांगू.
नाही, आता बोलला सर आपण, कारण बाळासाहेब तोंडातून जो शब्द काढतात तो सत्य ठरतो. तर येणाऱ्या काळामध्ये विकास आघाडीचं सरकार येणार, याच्यात असं डायरेक्ट वंचित बहुजन आघाडी सामील होणार हे सिद्ध होतं याच्यावर.
माझं वकीलपत्र मी तुम्हाला देतो.
सर, सकाळी आपण फोनवर बोलत होतो.
पिछले लोकसभा में राहुल गांधी ने संविधान बचाओ का जो नारा दिया था और उसको समर्थन अच्छा मिला था.
मेरे हिसाब से राहुल गांधी ने कभी भी संविधान बचाओ का नारा इलेक्शन के बीच तक कभी नहीं दिया. आप गलत कह रहे हो. ये पूरा कैंपेन जो है संविधान बचाने का जो ये वंचित बहुजन आघाड़ी ने साल भर शुरुआत किया और उसको सपोर्ट मिला जब आनंद कुमार हेगड़े ने कहा कि हम 400 सीटों के ऊपर जो मांग रहे हैं वो असेसमेंट हम लोग ने दिया था और कहा था कि अगर इकट्ठा लड़ते हैं तो 220 के ऊपर बीजेपी जा नहीं सकती. सवाल ये है कि ये जो अमीरों की जो पार्टियां हैं, ये अमीरों की जो पार्टियां हैं, ये गरीबों को अपने साथ में लेना नहीं पसंद करते और इसलिए उन्होंने अपनी सत्ता तो गलवाई, लेकिन ये सब इलेक्शन के बाद मैं उम्मीद करता हूं कि मोदी इनको ना नचाए.
सर, काल परवा केंद्र सरकारच्या वतीनं संविधान हत्या दिन पाळला जाणार असं एक पत्र जारी केलेलं आहे.
इमर्जन्सी लागली त्या दिवस.
तर याबद्दल आपलं मत काय?
इमर्जन्सी तर सगळ्यांनी त्यावेळेस निषेधच केला होता.
त्यांनी हत्या हा शब्द वापरणं योग्य आहे का?
आता शब्द कुठला वापरावा, कुठला वापरू नये, हा प्रत्येक माणसाचा अधिकार आहे.
पण काँग्रेससोबतच्या चर्चेबद्दल आपण जे सांगितलं, त्याच्यात थोडीशी भूमिका बदलायला हवी होती काय?
कोणाची?
वंचित बहुजन आघाडी.
तुम्ही वंचित बहुजन आघाडीलाच दोष देणार आहात.
नाही सर, तसं
सवाल असा आहे की तुम्ही काँग्रेसवाल्यांना हे कधी विचारणार नाही.
साधं नाही, विचारतो सर.
म्हणूनच म्हटलंय की तुम्ही कधीही प्रेसवाले आणि तुमचे मालक जे आहेत हे सगळेजण कधीही वंचित बहुजन आघाडी म्हणजे काँग्रेस किंवा शरद पवार किंवा NCP यांना कधीच विचारणार नाही की तुम्ही त्यांना दोनच जागा का देत होता की ज्यावेळेस त्यांच्याकडे 65 लाख मतं होती तेव्हा.
सर, सकाळी आपण
तुम्ही हे कधी विचारणार नाही. याचं कारण असं आहे की तुमचा मालक तुम्हाला इजाजत देत नाही आणि तुमच्या मालकाला ते इजाजत देत नाही. त्याच्यामुळे आम्ही असताना त्याच्यामुळे आम्ही आमची स्पेस जी आहे ती आम्हीच तयार करू.
माझी परिस्थिती अशी आहे सर की मला कोणी मालक नाही.
तुम्हाला माहिती आहे तुमची परिस्थिती, म्हणून तर मी हे करून घेतलंय.
साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांची वाकनखं खरी आहेत का, असा सवाल सुप्रिया सुळेंनी सरकारला केला.
सत्ता डोक्यात गेली की मग काही प्रश्न विचारायला सुरुवात होते. आता तिथल्या म्युझियममधनं तुम्ही ज्यावेळेस आणलेली आहे तेव्हा त्या म्युझियममध्ये दुसरी वागणं आहेत का? असतील तर तसं सुप्रिया सुळेंनी सांगावं की ही आणलेली फेक आहेत, असली वागणं का अजून तिथेच आहेत. पॉलिटिकल राजकारणासाठी ही कोणाचाही बळी द्यायला तयार असतात, मग तो शिवाजी महाराज असला तरी चालते.
तर मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी तुमची भूमिका काय?
पहिल्यांदा एक वाचू द्या, मग आम्ही दुसरी भूमिका घेतो. आरक्षण वाचलं की मग त्याच्यामध्ये आहे. आता आरक्षण सगळ्यात मोठं आमच्या दृष्टिकोनातून ओबीसीचं आरक्षण जे आहे हे ओबीसीचं आरक्षण धोकादायक परिस्थितीमध्ये आलेलं आहे.
सर, सकाळी आपण फोनवर बोलत होतो.
सर.
ते अनेक कॅमेऱ्यात कैद झाले. तुम्ही असं म्हणाले की मैं अशोकराव चव्हाण को तुम्हारे पास लेके आ रहा हूँ, तुमने तो किमा बना दिया उसका. सकाळी आपण फोनवर बोलत होता.
अशोक चव्हाणांची वाट लागली आणि तुम्ही खिमा बनवला त्यांचा, असा फोनवर
त्यांचं
असं अनेक कॅमेऱ्यात कैद झालं.
बोलताना आपण आपसूक बोलला. काय नेमकं होतं ते?
कोणाचा फोन?
ते फोन तेच विचारतो आपण समर्थन.
खामगाव, खामगाव महाराज, खामगाव
तुम्ही महाराजांना बोलत
तुम्हाला
खामगावातून फोन होता.
होता.
काय
खामगाव, खामगाव महाराज, महाराज.
हे पर्सनल बोलणं आहे, ते काय पब्लिक नाही आहे.
सर, आता भुजबळ म्हणून बाकी म्हणलं ओबीसी आता जे नामांतरकालीन परिस्थिती आता निर्माण.